नमस्कार श्रोते हो, मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा प्रतिष्ठानमध्ये नवरात्र विशेष या उपक्रमाअंतर्गत नवरात्रीचे नऊ रंग यामध्ये मी सौ मुग्धा करंदीकर आपले स्वागत करत आहे. आजचा रंग निळा आहे. आजच्या देवीचे नाव चंद्रघंटा आहे आणि तिच्यावर मी जे आठ ओळी केलेल्या आहेत त्या मी आपणास कथन करीत आहे. नीलवर्णी शालू नेसली जरतारी, जणू शांत अथांग सागराची शान. नीलवर्णी शालू नेसली जरतारी, जणू शांत अथांग सागराची शान. मयुरावरी आरूढ अर्धचंद्र शिरी, सोज्वळ सौम्यतेचा ठेवूया मान. मयुरा मयुरावरी आरूढ अर्धचंद्र शिरी, सोज्वळ सौम्यतेचा ठेवूया मान. शौर्य कृपा धैर्याचे प्रतीक, चौथी चंद्रघंटा शक्तिशाली. शौर्य कृपा धैर्याचे प्रतीक, चौथी चंद्रघंटा शक्तिशाली. ऊर्जा शक्ती धैर्याचे द्योतक, शांती आणि समृद्धीने बलशाली. ऊर्जा शक्ती धैर्याचे द्योतक, शांती आणि समृद्धीने बलशाली. रसिक श्रोते हो, माझा व्हिडिओ आपल्याला आवडले असल्यास आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.